नमस्कार मंडळी, आज आपण घेऊन आलोय एक अनोखा उद्योजक ज्यांनी स्वतःचे मेकॅनिकल इंजिनिअरिंग हे उच्च शिक्षण पूर्ण केल्यानंतर नोकरीच्या मागे न लागता स्वतःच्या अनुभवाच्या जोरावर तसेच शेतीची असणारी आवड लक्षात घेऊन आपल्या गावाकडेच सुरू केला लेअर पोल्ट्री फार्म. विशेष म्हणजे हा व्यवसाय सुरू करताना त्यांनी 2000 पक्ष्यापासून सुरुवात केली आणि आज त्यांच्या पोल्ट्रीतील पक्ष्यांची संख्या आहे जवळपास 12,000 पक्षी. तसेच त्यांच्या व्यवसायाची वार्षिक उलाढाल आहे जवळपास 2 कोटी रुपयापर्यंत. चला तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत या मराठी उद्योजकाचा संपूर्ण प्रवास तसेच लेअर पोल्ट्री या व्यवसायाबाबत बरंच काही. मित्रांनो, तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब बटनवर क्लिक करा, जेणेकरून अशा प्रकारच्या नवनवीन व्हिडिओ तुम्हाला न चुकता पाहता येतील. तसेच ही व्हिडिओ आवडल्यास एक लाईक जरूर करा. चला आपण पाहूया संपूर्ण व्हिडिओ.
नमस्कार.
नमस्कार.
दादा, तुमचं नाव सांगा आणि पत्ता सांगा.
किरण राजकुमार कोंडे, केळवडे, तालुका भोर, जिल्हा पुणे.
हं. ओके. दादा, तुमचं शिक्षण वगैरे काय झालंय?
मेकॅनिकल इंजिनियर आहे.
इन हां.
नवसायत्री कॉलेज आमच्या इथंच वरती, तिथंच झालेलं आहे.
ओके. कसं काय या क्षेत्रामध्ये आला तुम्ही?
ह्या क्षेत्र म्हणजे मेकॅनिकल इंजिनियरच झालं, त्यात काय एवढं काय वाटलं नाही. आणि लहानपणापासून शेतीमध्ये इंटरेस्ट होता, पण काय घरच्यांनी काय जास्त हे करून दिलं नाही. त्यामुळं मग पाहत पाहत गेलो, बऱ्याच जणांकडून असं पाहत गेलो. त्याच्यामध्ये लेअर फार्मिंग थोडंसं जरा चांगलं वाटलं, त्याच्यामुळे त्याचा आता अभ्यास घेतला.
हं.
अभ्यास करून मग थोडंसं चालू केलं सुरुवातीला.
हं.
सुरुवातीला एक पहिलं 2000 पक्ष्यांचं चालू केलं होतं आपण, त्याच्यानंतर 6000 पक्ष्याचं केलं, त्याच्यानंतर आता टोटल 12,000 पक्ष्याचं आपले शेड झालेले आहेत.
हं. झालेलं आहे.
हां,
सुरुवात करताना कोणत्या वर्षी केली होती सुरुवात तुम्ही?
सुरुवात आपण 2021 साली कोरोना जसं संपला तसं चालू केलं होतं आपण.
हं. ओके.
कोरोनाच्या काळामध्ये काय झालं, मेकॅनिकल इंजिनिअरवाल्यांना बरंच काढून देण्यात आलं, त्याच्यामुळं थोडंसं मग विचार करून बिझनेसमध्ये उतरायचं ठरवलं.
हं. हं. ओके. आता सर तुम्ही मेकॅनिकल इंजिनिअर वगैरे आहात. मग तुम्ही जर नोकरी करायची म्हटली असती तरी खूप चांगल्या पगाराची नोकरी तुम्हाला मिळाली असती.
मिळाले असते.
पण व्यवसायच का निवडला आणि व्यवसायामध्ये हाच व्यवसाय का निवडला? असे म्हणजे चांगले चांगले पण व्यवसाय आहेत टॉप लेव्हलचे, की जे बाबा मेकॅनिकल इंजिनिअर म्हटल्यानंतर करता आले असते. पण हाच व्यवसाय का? शेतीशी रिलेटेड हा व्यवसाय का?
की आवड आवड होती ह्या क्षेत्रामध्ये काम करण्याची आणि त्याच्यामध्ये काम करता आवड का म्हणजे जसं चालू केलं 2000 पक्षांपासून चालू केलं आपण सुरुवातीला, ती आवड वाढत गेली.
हं. हां. हं. हं. हं.
आणि त्यातून पण असं आहे की मेकॅनिकल इंजिनियरला जे मिळणार मोबदला मिळणार आहे ते एक महिना काम करून, त्याच्यापेक्षा मला जास्त इथं मिळणार आहे.
हं. हं, हं, हं.
साधारणतः मला एका अंड्यामागं 1 ते 1.5 रुपये साधारणतः राहतो. हे आणि असं माझा वार्षिक टर्नओव्हर आहे 2 कोटीच्या आसपास, हे 12,000 पक्ष्यांचा.
हं, हं. बरोबर.
मला एवढं मेकॅनिकल इंजिनियर होऊन मिळालं नसता, त्याच्यामुळं मी हे क्षेत्र निवडलं.
मला जरा सुरुवातीबद्दल थोडंसं विचारायचं आहे.
हां,
ज्यावेळी तुम्ही या क्षेत्रामध्ये यायचं ठरवलं, त्यावेळी तुम्हाला असं भीती वगैरे वाटली नाही का की बाबा?
भीती बरीच वाटली, कारण का आलं बऱ्याच जणांनी शेड असे चालू केले, लेअर फार्मिंग चालू केले.
हं.
त्याच्यामध्ये 50% लोकांनी लेअर फार्मिंग बंद केलं.
हं.
त्यानंतर मी हैदराबाद, परत कराड ह्या साईडला बरंच शेडला भेट दिल्या. त्या शेडला भेट दिल्यानंतर मला असं कळण्यात आलं की व्यवस्थित लक्ष न दिल्यामुळे किंवा फीडचं व्यवस्थित टाईम टू टाईम नसल्यामुळे काही असे शेड आहेत की ऑटोमॅटिकचे शेड आहेत.
हं. हं.
ते ऑटोमॅटिकच्या शेडमध्ये काय होतं, 5 मिनटं लाईट का गेली आणि तुमचा इन्व्हर्टर जनसेट वगैरे काही चालू नाही झालं तर तुमचा अख्खा लॉट आहे तसा बसतो. हे असे काही बरेच कारणं आहेत, त्याच्यामुळं त्या लोकांनी बंद केले शेड. आणि मॅन्युअली मग असं त्याच्यानंतर मी मॅन्युअली शेडवाल्यांना भेटायला लागलो, त्यांनी का बंद केले शेड.
हं.
तर काय काय लोकांचं काय झालं, कोरोनाच्या काळात काय झालं, ते मधीच उठलं की अंडी आणि चिकन घातक आहेत, तर त्याच्यामुळे ती लोकं जरा हे झाले, डगमगले, त्यांनी थांबले नाहीत.
हं.
जर ते थांबले असते, त्यांचं अंडं 5 रुपयाचं अंडं, ज्यावेळेस सरकारने सांगितलं की तुमचं अंडं तुमच्या शरीरासाठी किती महत्त्वाचं आहे, ते 5 रुपयाचं अंडं 10 रुपयाला गेलं त्या काळात. जे थांबले त्यांचं सोनंच झालं, जे नाही थांबले, आता ह्याची ही का बरीच कारणं आहेत की ह्या कारणांमुळं शेड बंद झालेले आहेत.
बरोबर.
त्याच्यानंतर मी मग आमच्या गावातले एक आमचे मित्र आहेत, मामा आहेत म्हणजे आमचे, त्यांनी चालू केलं, त्यांचा पण अभ्यास घेतला, त्यांच्याकडून बरंच काही शिकायला भेटलं.
हं.
त्यांनी त्यांच्याकडून अभ्यास करून मग त्यांनी मला सांगितलं, त्यांच्याकडून हे करून मग मी चालू केलं मग सगळ्या गोष्टी.
दादा मला असं विचारायचं आहे की ज्यावेळी तुम्ही हा व्यवसाय सुरू केला होता
बरं,
त्यावेळी तुम्हाला काय अडचणी आल्या सुरुवातीला?
जसं तुम्हाला मगाशी सांगितलं, मी बऱ्याच ठिकाणी फिरलो, तर त्या ठिकाणी प्रत्येकाची 1-1 लाख शेड, 1-1 लाख पक्षाचे, 1.5-1.5 लाख पक्षाचे, 50-50 हजार पक्षाचे, 2-2 मजली शेड आहेत.
हं.
आपल्या इथे असं बघायला कुठे मिळत नाही. आणि तिकडच्या लोकांनी मला त्यांचे अनुभव सांगितले की तुम्ही या क्षेत्रात 100% उतरा, या क्षेत्रात तुम्ही 5,000च्या 10,000चं किती हजाराचं करा, तुम्ही ह्या क्षेत्रात तुमचं 100% सक्सेस आहे.
हं.
आता त्यानंतर बरंच मग इथून तिथून आलो, आपल्या जवळपासच्या क्षेत्रामध्ये इथं एरियामध्ये फिरलो, बऱ्याच इथल्या गावांमध्ये मी फिरलो. तर तिथल्या गावांमध्ये मला सांगण्यात आलं की तुम्ही या क्षेत्रात अजिबात उतरू नका. आणि असं झालं की तेव्हा फिरताना मी लांब होतो, त्यामुळे एकटाच फिरत होतो.
हं, हं. कोणत्या पट्ट्यात फिरत होता तुम्ही?
आणि इथं ते सांगली, परत हैदराबाद ह्या साईडला बरेच शेड असतात, हे लेअर फार्मिंग बरंच आहे, विटा वगैरे या साईडला.
हं.
तर तिकडे मी एकटाच फिरत होतो, त्याच्यामुळं हा अनुभव घरच्यांना काही कळला नाही. आणि ह्या जवळच्या एरियामध्ये आपल्या ह्या म्हणजे सासवड किंवा बोर तालुका, वेल्हा तालुका, मुळशी तालुका ह्या ह्या तालुक्यांमध्ये फिरलो.
हं. बोर तालुक्यामध्ये.
तर मी वडिलांना घेऊन फिरलो. वडिलांना घेऊन फिरल्यानंतर त्या लोकांनी सगळे निगेटिव्ह सांगितलं. त्या लोकांचे स्वतःचे 15-15, 20-20 हजाराचे शेड आहेत, बरोबर. तर त्यांनी सांगितलं की तुम्ही हे करूच नका, हे लॉस आहे, आम्हीच लॉसमध्ये आहे. मग मला हा प्रश्न पडला, ते लॉसमध्ये आहेत तर त्यांनी एवढे मोठे शेड का मारलेत?
हं, हं, हं.
मग त्यांना त्याचा मी परत अभ्यास केला. मी परत दुसऱ्या शेडला गेलो, तिथं मग त्यांना विचारलं, एक जेन्युइन माणूस भेटले, त्यांना मी विचारलं की अशी अशी लोकं मला म्हणले की तुम्ही पण नका चालू करू, हाच लॉस आहे, तोच लॉस आहे. त्या माणसांनी मला असं सांगितलं, तुम्ही स्वतः या क्षेत्रात उतरा, क्षेत्रात उतरले तुम्हाला सगळं कळेल, काय अडचण आली तर मला विचारा. त्यांनी मला एक केलं. मग त्याच दिवशी मी ठरवलं की आपल्याला काय होईना छोटं पहिलं चालू करू 2000चं.
हं, हं.
त्याच्यानंतर मी 2000चं पहिलं सुरुवातीला चालू केलं. त्याच्यामध्ये अडचण अशी आली पहिली की मला नवीन असल्यामुळं मला पक्षाला फसवलं. पक्षाला फसवल्यामुळं तिथं माझा बराच लॉस झाला. त्याच्यानंतर मला जे छोटं अंड असतं, सुरुवातीला जे पक्षी अंड द्यायला चालू होतो तेव्हा कमीत कमी 35, 40, 45 ग्रॅमचं अंड असतं.
हं.
आपल्याला रेग्युलर साईज लागते 55 ते 60 ग्रॅमची, मग 50 प्लसच. तर ते अंड घेताना लोकांनी मला इतकं फसवलं, 2.5 रुपये, 2 रुपये जो पेपर रेट असतो, डेली पेपर रेट असतो आपल्या ह्या अंड्यांचा रोजचा, तर त्या रेटला मला 2.5 रुपये, 3 रुपये, 2 रुपये असे मागायला लागले. त्यावेळेस नवीन होतो, काहीच आयडिया नव्हती, मी पण देत गेलो. तेव्हा मला लॉस पडला बराच. मग त्याच्यात असं वाटलं, अरे कुठून या क्षेत्रात पडलो. मग मी परत थोडंसं अजून चौकशी केली आणि मग मला कळलं की डीलर लोक आपल्याला किती फसवतात, की जे तिथं 1 रुपये मायनस जो रेग्युलर माणूस आहे, म्हणजे ज्याचं रोजचंच काम आहे, त्याच्याकडून 1 रुपये मायनस नाही घेतात आणि नवीन शेतकऱ्याकडून 2 रुपये, 3 रुपये मायनस नाही घेतात.
हं.
का? तर त्याला काही गोष्टी माहिती नाही आहेत, त्याला वेड्यात काढतात, अक्षरशः वेड्यात काढतात.
माहिती नाही.
म्हणजे तो लॉस गेला तरी त्यांना काही घेणं देणं नाही, त्यांना स्वतःचं घर भरायचं आहे.
मग त्याच्यानंतर मग ते सगळं कळलं. मग माझा रेग्युलर माल चालू झाला. मग 45 पैसे 50 पैसे ह्या मायनसने मी पेपर रेटने द्यायला लागलो. त्याच्यानंतर मला खाली खरा प्रॉफिट दिसू लागला. 2000चं शेड होतं त्यावेळेस मी स्वतः सगळं करत होतो. त्याच्यानंतर मी त्याच्यात अजून वाढ केली, 5000चं शेड केलं. सुरुवातीला थोडं मी सांभाळलं, त्याच्यानंतर एवढं काही सगळं सांभाळू शकलं नाही. मग एक जोडपं ठेवलं, जोडप्याला सगळं शिकवलं. आणि ह्याच्यामध्ये सगळ्यात अजून हे, कामगारांना कधी तुम्ही उचल देऊ नका, कारण पैसे घेऊन उचल घेतात, पैसे घेऊन पळून जातात.
हं.
मग आपण असतो एक तर नवीन, आपण एक तर क्षेत्रात नवीन उतरलेलो आहे, नवीन उतरून एवढे पैसे लावायचे आणि ही लोकं पैसे घेऊन पळून जातात. मग आपण तिथं परत लॉसमध्ये जातो की असं मग लोकांना वाटतं अरे का आपण या क्षेत्रात उतरले.
दादा, आता मला असं विचारायचं आहे की हा जो आपला तालुका आहे, भोर तालुका आहे, या भागामध्ये जी जमीन आहे ती काळी कसदार जमीन आहे, जी म्हणजे बागायती क्षेत्रासाठी वगैरे चांगली आहे.
बरोबर बरोबर
त्याचबरोबर आपल्या भागामध्ये पाऊस पण खूप प्रमाणात पडतो.
बरोबर.
तर मग शेडचं लोकेशन तुम्ही कसं ठरवलं आणि त्याची दिशा वगैरे काय काय नक्की त्यासाठी काय केलं?
शेडचं लोकेशन असं असावं की पूर्व पश्चिम लोकेशन असावं, कारण वाऱ्याचा प्रभाव आणि पावसाचं जे असतं, पूर्व पश्चिम दिशेला जर आपण शेड टाकलं, पूर्व पश्चिम शेताला आपल्या दोन्ही साईडने भिंती येतात आणि ओपन असतो त्याच्या, आणि दोन्ही साईडने ओपन ठेवतो, त्याच्यामुळे पाऊस आतमध्ये यायचं काही टेन्शन येत नाही.
हं, हं, हं,
आणि काळं आणि पूर्व पश्चिम का असावं, सूर्य पूर्वेकडून हे होतो आणि त्याच्यामुळे आपल्या पक्षाला थंडावा जास्त लागतो.
हं,
लेअर फार्मिंगच्या पक्षाला थंडावा जास्त लागतो, त्याच्यामुळं सूर्याचा प्रकाश कमी लागला पाहिजे पक्षाला, त्याच्यामुळं आपण पूर्व पश्चिम सगळ्यात जास्त निवडलं.
हं,
आणि ह्या आपल्या तालुक्यामध्ये आणि आपल्या पक्षाला काय होतं, पाणी बरंच लागतं, त्याच्यामुळे आपल्याला पाण्याचं काही टेन्शन नसल्यामुळं आपण हा निवडलेला आहे.
हं. ओके. आता याची तुमचे जे शेड आहे, किती पक्षी आहेत? सुरुवात करताना किती पक्षी होते आणि आता किती पक्षी आहेत आणि जागा आता तुम्ही किती वापरलेली आहे त्याच्यासाठी?
आपण सुरुवात करताना 2000 पक्षापासून केलं होतं.
हं,
त्याच्यानंतर आपण आता टोटल आपला 12,000 पक्षी झालेला आहे.
हां.
तर 120 बाय 36चे आपले 2 शेड आहेत.
हं,
तर त्याच्यामध्ये कसं असतं, 8-8 फुटाच्या 3 रो असतात 120 बाय 36च्या शेडमध्ये, 8-8, त्याच्यामध्ये टोटल 5850 पक्षी बसतो. असे आपले 2 शेड आहेत.
हं.
मग टोटल 11,700 म्हणजे समथिंग 12,000. मग आपण एक्स्ट्रा पक्षी टाकतो, 100-150 पक्षी एका एका शेडमध्ये, तो 6,000 बरोबर टोटल 12,000 पक्षी होऊन जातो.
बरोबर. त्याच्यानंतर पाण्याची वगैरे काय व्यवस्था केलेली आहे तुम्ही?
आपलं हा तालुका असा आहे की आपल्याला कधीच पाण्याला कमतरता नाही आहे आणि त्याच्यामुळे आणि आपलं पाणी इतकं शुद्ध असल्यामुळे आपली बोर आहे, 24 तास बोर चालेल इतकं आपल्याला पाणी आहे.
हं, हं,
त्याच्यामुळे आपल्याला पाण्याची काही इथं अडचण नाही आहे आणि बोरचं पाणी आपण वापरतो.
हं.
त्याचबरोबर लाईटची काय आवश्यकता असते का याच्यासाठी?
हा लाईट आपल्याला आपला जो लेअर फार्मिंगचा जो पक्षी आहे त्याला दिवसभरातून 16 तास लाईट पाहिजेच, म्हणजे आपला सूर्यप्रकाश पकडून.
हं, हं,
जर सकाळी तुम्ही 5:30 वाजता लाईट चालू केली तर तुम्ही सकाळी उजेड होतो 6:30 6:45 7च्या आसपास उजेड होतो, तेव्हा तुम्ही लाईट बंद करा. त्याच्यानंतर संध्याकाळी परत 6 वाजता अंधार पडतोच.
हं.
6 वाजता लाईट चालू केली की आपलं 8:30-9 वाजेपर्यंतच्या आसपास बंद करून टाकायचं. असं टोटल 15 ते 16 तास कमीत कमी पक्षाला लाईट लागते. एवढं काय लाईटीचं आपल्याला गरज नाही आहे जास्त.
ओके.
बाकी
हा जो पक्षी आहे तो कोणत्या जातीचा पक्षी आहे?
हां, ते महत्त्वाचं, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हा मुद्दा आहे की आपले बरेच काही पक्षी आहेत. मी आता बाकीच्या पक्ष्यांना जातींची काही नावं घेत नाही, उगाच आपल्याला अडचण नाही का. त्याच्यामुळे सगळ्यात एक नंबर पक्षी म्हणजे वेंकीचा BV300 पक्षी हा आहे. कारण आपल्या ह्या भागामध्ये, ह्या पूर्ण तालुक्यांमध्ये तो पक्षी एक नंबर सूट होतो.
हं,
अजिबात मर होत नाही, काही होत नाही, प्रोलॅप्सचा ते प्रकार नाही होत किंवा अंडाची प्रोडक्शन व्यवस्थित असतं. कारण आपलं वातावरणच असं आहे की थंडगार आहे सगळं, जास्त उन्हाळा पण नाही, जास्त पाऊस पण नाही, सगळं नियमित आहे. त्याच्यामुळे आपल्या पक्षाला जास्त काही त्रास होत नाही. आणि BV300 हा पक्षी असा आहे तो कमीत कमी 98, 97, 98% प्रोडक्शन देतोच.
हं, हं,
बाकीचे काय असे पक्षी आहेत की तुम्हाला सुरुवातीलाच म्हणजे कमीत कमी 25 आठवड्यानंतर तुम्हाला तो पक्षी 90, 91, 92 हा असं प्रोडक्शन देतो.
हं,
पण वेंकीचा हा असा पक्षी आहे की तो 97, 98% प्रोडक्शन देतो.
हं.
त्यामुळे तुम्ही हा तुम्हाला पैसे कमवून द्यायचा सगळ्यात भारी पक्षी आहे.
ओके. दादा, मला आता असं विचारायचं आहे, याचं आर्थिक गणित कसं आहे? आपल्याला किती नफा वगैरे या व्यवसायातून मिळू शकतो? आणि नवतरुण मुलांनी जर या व्यवसायात आलं तर कसं त्यांचं प्रॉफिट मार्जिन वगैरे कसं असू शकेल?
आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एक ह्याच्यातलं 1 ते 1.5 महिना हा असा असतो म्हणजे श्रावणाचा महिना. म्हणजे श्रावणाच्या महिन्यामध्ये कसं होतं, आपली मराठी लोकं ही अजिबात म्हणजे खातच नाहीत. त्या ह्याच्यामध्ये फक्त आपल्याला थोडासा कमी रेट भेटतो. असं नाही की नफा होत नाही, नफा होतो, तोटा होतो, असं काहीच नाही. की आपल्याला काय होतं, आपला जो काय खर्च आहे त्याच्यापेक्षा आपल्याला 50 पैसे साधारणतः राहतो. आणि तो जो 1 ते 1.5 महिना संपून गेला, तो 1 ते 1.5 महिना, त्याच्यानंतर आपली सरासरी 1 ते 1.5 रुपये किंवा 2 रुपये हा असाही प्रॉफिट राहू शकतो. आणि सीझनमध्ये तर तुम्ही पकडायला गेलं, थंडीचा सीझन आहे, त्या सीझनमध्ये तो तुम्ही पकडायला गेलं तर तुम्हाला 3 रुपयाच्या आसपास पैसे राहतात.
हं, हं.
फक्त 1 ते 1.5 महिना तुम्ही व्यवस्थित सांभाळून राहिले तर तुम्ही नंतर सोनंच करणार.
बरोबर,
तुमचा अजिबात तुम्हाला ह्याच्यात नुकसान नाही आहे, काय नाही आहे. आणि त्याच महिन्यात फक्त उन्हाळ्याच्या महिन्यात फक्त तुम्ही पक्ष्यांना जेवढं थंडगार ठेवता येईल तेवढं थंडगार ठेवणे हा त्यातला एक महत्त्वाचा पार्ट आहे.
बरोबर,
प्रोडक्शनला तुम्हाला अजिबात कशात अडचण येत नाही.
बरोबर. याच्यासाठी खर्च किती येतो हा व्यवसाय सुरू करण्यासाठी?
हा व्यवसाय सुरू करण्यासाठी साधारणतः आता सरासरी 800 ते 900 रुपयाच्या मध्ये तुमचं शेड बांधून होतं. तुमच्या पक्षाचा खर्च हा सगळा पर पक्षी 800 ते 900च्या आसपास तुम्हाला खर्च येतो.
आणि कितीपर्यंत म्हणजे एकंदरीत कितीपर्यंत लाखापर्यंत हे गणित जाऊ शकतं?
आता तुम्ही साधारणतः कॅल्क्युलेशन केलं तर 6,000चं शेड करायचं म्हटलं तर तुम्हाला आपण जास्तीत जास्त खर्च पकडायचा कधी बी 900 गुणिले 6,000 केलं तर कमीत कमी आपल्याला 50 लाखाच्या आसपास खर्च येतो 6,000 पक्षासाठी.
हं, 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 हं.
तो तुमचा अंडा चालू होस तोपर्यंत, तुम्हाला प्रोडक्शन चालू होस तोपर्यंत तुम्हाला तेवढा खर्च येतो.
बरोबर. एक महत्त्वाचा प्रश्न विचारायचा आहे की बरेच नवतरुण मुलं आहेत की त्यांना व्यवसाय करायचा आहे. तर नवतरुण मुलांना तुम्ही काय सांगताल या व्यवसायाबद्दल किंवा या व्यवसायात ज्यांना यायचं आहे त्यांच्याबद्दल तुम्ही त्यांना काय सांगताल या नवतरुण मुलांना?
नवतरुण मुलांसाठी की ह्या क्षेत्रात का उतरा, की उगाच लोकांच्या हाताखाली काम करणं हे आता बाकी बाहेरच्या लोकांनी येऊन आपण त्यांच्या हाताखाली काम करणं काही योग्य नाही आहे. आपल्याकडं सगळे जागा आहे, पैसा आहे, आपण सगळं त्याच्यामध्ये करू शकतो. आपल्याकडे ताकद आहे, आपल्याकडे सगळे करायचे. तर तुम्ही ह्या क्षेत्रात 100% उतरा. साधारणतः तुम्हाला 1.5 रुपये ते 2 रुपये हा इथं प्रॉफिट आहेच. तुम्ही स्वतः कॅल्क्युलेशन करा, मी तुम्हाला इथं सांगण्यापेक्षा तुम्ही मोबाईलमध्ये तुमचा किंवा प्रत्येकाकडे मोबाईल आहे, कॅल्क्युलेटर आहे, तिथं 1 रुपये ते 1.5, 1, 1.5, 2 रुपये ॲव्हरेजनी 1.5 रुपये तुम्ही पकडा वार्षिक खर्च प्रॉफिट तुम्ही काढा. 6,000 गुणिले महिन्याला 1.5 रुपये राहिले तर रोजचे आपले 6,000ला 6,000 गुणिले 1.5, 9,000 रुपये तुमचा रोजचा प्रॉफिट झाला डेलीचा. तर 365 दिवसाचा तुमचा 32,85,000 रुपये प्रॉफिट राहिला. मग तुम्ही वार्षिक एवढं कुठं काम करून तुम्हाला हा इतका प्रॉफिट कुठंच नाही आहे. त्याच्यामुळे तुम्ही हे क्षेत्र 100% निवडा.
आता एक महत्त्वाचा प्रश्न विचारायचा आहे. ती म्हणजे हा व्यवसाय सुरू करण्या अगोदर सगळ्यात महत्त्वाचं असतं की याचं नॉलेज, याचं ट्रेनिंग, तर ते कुठं अवेलेबल होऊ शकतं किंवा तुम्ही नवतरुणांना मार्गदर्शन करू शकता का किंवा ट्रेनिंग घेऊ शकता का?
100% आपण मार्गदर्शन करू शकतो. आपल्या इथं केळवड्या गावामध्येच आपल्या शेडवरती आपण लाईव्ह ट्रेनिंग देतो सगळ्यांना.
हं,
लाईव्ह ट्रेनिंग म्हणजे काय असतं, ह्याच्यामध्ये महत्त्वाचा पार्ट आहे वॅक्सिनेशन, लासोटा, डिवॉर्मिंग, ह्या काही सगळ्या गोष्टी आहेत.
हं.
फीडिंग करणे, परत अंडे गोळा करणे, फीड कसं व्यवस्थित करणे, पक्षाची मर कशी न होणे, पक्षाची काळजी कशी घेणे, ह्या सगळ्या प्रकारावरती हे कोणी तुम्हाला सांगणार नाही. 100% मी लिहून देतो तुम्हाला, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला लाईव्ह ट्रेनिंग कोणीच देऊ शकत नाही. तुम्हाला काय करतील, तुम्ही या, तुम्हाला प्रॅक्टिकली किंवा ओरली सांगणार तुम्हाला की तुम्ही हे करा ते करा, तुम्हाला वहीमध्ये लिहून देतील, तुम्हाला फोनवर सांगतील काय अडचण आली तर. मी तुम्हाला तसं अजिबात करणार नाही. तुम्ही इथं यायचं, तुम्ही स्वतः इथं शिकायचं, स्वतः इथं फिडिंग करायचं, पक्षाला स्वतः इथं फिडिंग करायचं, स्वतः अंडी गोळा करायची, तुमच्या सगळ्या स्वतःकडून मी डिवॉर्मिंग आणि लासोटा हा सगळा तुमच्याकडून करून घ्या. हे सगळ्यात महत्त्वाचा पार्ट आहे आपल्या वॅक्सिनेशनमधला पक्ष्यांसाठी. दर महिन्याने लासोटा करावा लागतो, दर 2 महिन्यांनी आपल्याला डिवॉर्मिंग करावं लागतं. हे तुमचं सगळं इथं मी करून घेणार प्रोसेस. त्याच्यामुळं इथून तुम्ही ट्रेनिंग करून गेल्यानंतर तुमच्या शेडला गेल्यावरती किंवा तुम्ही तुमच्या जागेवर गेल्यावरती तुम्हाला बिलकुल बी 0% तुम्हाला अडचण आली नाही पाहिजे, 0% सुद्धा.
तर प्रेक्षक मित्रांनो, आपण दादांचा खाली नंबर देणार आहोत. जर तुम्हाला काही शंका असतील किंवा हा व्यवसाय सुरू करायचा असेल किंवा तुम्हाला काही मार्गदर्शन किंवा ट्रेनिंगची आवश्यकता असेल तर नक्की तुम्ही दादांना कॉन्टॅक्ट करू शकता. नऊ तरुण मुलं आहेत जे आता शिक्षण वगैरे घेत आहेत, परंतु मार्केटमध्ये आपण बघतो की बेरोजगारी खूप आहे, तर अशा तरुणांना तुम्ही काय संदेश द्याल?
बेरोजगारी इतकी वाढली आहे आणि काम आता काय झालं, लोकसंख्येच इतकी वाढली आहे, कामं तरी कोणाकोणाला भेटणार आहेत. त्याच्यामुळं तुम्ही 100% बिझनेस करा आणि बिझनेस करून ह्या क्षेत्रात उतरलं तर तुमच्या आयुष्याचं तुम्हाला टेन्शनच नाही, पुढचं कल्याणाचं तुमच्या आयुष्यामध्ये तुम्हाला अजिबात कधीच अडचण येणार नाही. बाकीच्या लोकांचं ऐकूच नका की जे निगेटिव्ह लोक आहेत की त्या निगेटिव्ह लोकांचं काय आहे, तुम्हाला नकार का देतात, नका करू म्हणून, की त्यांचं असं म्हणणं आहे की कॉम्पिटिशन नको आहे आपल्याला धंद्यात. कारण काय होतं, ह्या धंद्यात अजून कॉम्पिटिशन वाढलं नाही आहे, त्यामुळे त्यांचं असं म्हणणं आहे की आपण दुसऱ्याला ज्ञान द्यायचंच नाही, त्यामुळे तो या क्षेत्रात येणार नाही, त्यामुळे ती भीती घालतात. मी तसं अजिबात करणार नाही. तुमची भीती इथून इथं आले की तुमची भीती तुमची दूरच करणार 100%. आणि तुम्ही दुसऱ्या दिवशी जाऊन तुम्ही 100% काम चालूच केलं पाहिजे. अशा तऱ्हेने तुमचं सगळंच इथं 100% सहकार्य केलं जाईल. आणि इथून पुढे गेल्यानंतर तुम्हालाही काही अडचण आली तर मी स्वतः तुमच्या जागेवर येऊन किंवा मला यायला नाही जमलं तर तुम्हाला फोनवर किंवा व्हिडिओ कॉलवर तुमची सगळी मी जे काय तुम्हाला अडचणी असतील त्या सगळ्या सुधारल्या जातील. त्यामुळे
चालेल. धन्यवाद दादा, तुम्ही आम्हाला अतिशय महत्त्वाची माहिती दिली. मनापासून धन्यवाद.
Thank you. Namaste. Thank you.